राज्यात लोकसभेच्या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यासाठी 20 मे रोजी मतदान होणार आहे. या टप्प्यातली मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व समन्वयक अधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार दिलेली जबाबदारी उत्तम प्रकारे पार पाडावी, असे निर्देश राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस.चोक्कलिंगम यांनी दिले आहेत. एस.चोक्कलिंगम यांच्या अध्यक्षतेखाली धुळे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक विषयक आढावा बैठक काल जिल्हाधिकारी कार्यालयात झाली, त्यावेळी ते बोलत होते. मतदानासाठी मतदारांना मतदान केंद्रावर आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. उन्हाची तीव्रता तसंच पावसाचे सावट या पार्श्वभूमीवर मतदान केंद्रांवर आवश्यक उपाययोजना कराव्यात. निवडणूक आयोगामार्फत प्राप्त झालेल्या ई-पिक कार्डाचे वितरण झाल्याची खात्री करावी. गर्दी टाळण्यासाठी मतदारांना बसण्यासाठी वेटिंग रूमची व्यवस्था करावी. मतदानाची आकडेवारी दर 2 तासांनी अचूक द्यावी. आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन झाल्यास त्वरित कार्यवाही करावी आदी प्रकारच्या सूचना यावेळी दिल्या. तर मतदानासाठी करण्यासाठी करण्यात आलेल्या सुविधांबाबत जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी यावेळी माहिती दिली.